पोलादपूर येथे इंडिया आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाची प्रचार सभा पोलादपूर येथे 28 एप्रिल रोजी संपन्न झाली. या सभेस पोलादपूर तालुक्यातील गावाखेड्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ सदरील सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माननीय जिल्हा जिल्हा परिषद अध्यक्ष आस्वाद पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाड विधानसभेच्या नेत्या स्नेहल जगताप, युवा नेते हनुमंत जगताप, प्रवक्ते धनंजय देशमुख, शेकाप विधानसभा चिटणीस एकनाथ गायकवाड, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख अनिल मालुसरे, शेकाप तालुका चिटणीस वैभव चांदे, असलम राऊत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कृष्णा करंजे, मोहम्मद मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाचे आस्वाद पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचे चिन्ह मशाल ही लोकांपर्यंत पोहोचविणे गरजेचं असल्याचं कार्यकर्त्यांना सांगितलं. कोविड काळात केलेल्या मदतीचं राजकारण करू नये व त्यावर मतदान मागू नये असा सल्ला देखील यावेळी विरोधकांना दिला. महायुती ज्या शिवसेनेला खरी शिवसेना व खऱ्या राष्ट्रवादी म्हणतात त्यांनाच महायुतीचे कमी जागा दिल्या, त्यापेक्षा ते म्हणत असलेल्या खोट्या शिवसेनेला व खोट्या राष्ट्रवादीला मिळाल्याचं सांगितले. शिवसेना ठाकरे गटाच्या महाड विधानसभेच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना सातव्यांदा लोकसभेत पाठविण्यासाठी तुम्ही सर्वांनी जोमानं कामाला लागण्याचं आवाहन उपस्थितांना केलं. अनंत गीतेंसारखा निष्कलंक, प्रामाणिक, स्वच्छ चारित्र्य असणाऱ्या व्यक्तीला आपल्याला निवडून द्यायचं आहे. विरोधक गीतेंवर कोणतीही कामे केली नाहीत असा आरोप जाणीवपूर्वक करतात, परंतु तो खोटा आहे. म्हणून आम्ही जेव्हा गाव खेड्यात जातो त्यावेळी गीतेंची कामे लोक सांगतात. यावेळी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी विरोधकांवर निशाणा साधत देशातून जातीवादी भ्रष्टाचार हद्दपार करायचं असेल तर इंडिया आघाडीला मतदान करण्याचे आवाहन मतदारांना केलंय. इंडिया आघाडीचे रायगडचे नेतृत्व जयंत पाटील हे करीत असून त्यांच्या आदेशाचे पालन आपण सर्वांनी करावे अशी देखील विनंती यावेळी त्यांनी केली. युवासेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी अनंत गीतेंवर केलेल्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेत अनंत गीतेंची संसदीय कारकीर्द सुरू झाली तेव्हा यांचा जन्म झाला नव्हता, ते आज गीतेंवर टीका करीत असल्याचं सांगितलं. महायुतीच्या प्रत्येक सभेत आम्ही विकासाचे वारकरी असे उद्गार काढले जातात, मात्र वारकऱ्यांच्या सभेत मटणाची मेजवानी असते अशी टीका देखील यावेळी त्यांनी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग पोलादपूर यावर पुन्हा एकदा निशाणा साधत 2020 पूर्वीचा घोटाळा मी बाहेर काढलाय, संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड केलं नाही तर शांत बसणार नसल्याचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला. तालुका प्रमुख अनिल मालुसरे यांनी विकास गोगावलेंवर निशाणा साधित कानाखाली मारण्याची तेवढी हिंमत लागते असं आवर्जून सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 70,000 कोटींचा घोटाळा केला असं म्हणणारे मोदी 70,000 कोटीचा घोटाळा 7 दिवसात विसरले असल्याची आठवण यावेळी उपस्थितांना करून दिली आहे.
आघाडीचे निष्कलंक, स्वच्छ चारित्र्य असणारं म्हणून हे नेतृत्व आहे, ज्यांनी 6 वेळा या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, आपले खासदार म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. अनेक विरोधी पक्षातले लोक या ठिकाणी असं बोलत राहतात की गीते साहेबांनी खासदारकीच्या वेळेमध्ये काय कामं केलेली असतील ती आम्हाला दाखवा. मला आवर्जून या ठिकाणी हे बोललं पाहिजे की ज्या ज्या तालुक्यांना, आता महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव असेल, तर तिन्ही तालुक्यांमध्ये गाव बैठकांच्या माध्यमातून फिरत असताना निश्चितपणानं मला आनंद या गोष्टीचा आहे की हे मी बोलत नसून ही जनताच या ठिकाणी बोलते आहे की जे कोणी विरोधी पक्षाचे उमेदवार असतील किंवा नेते असतील, जर का आज आपल्या गीते साहेबांबद्दल असा प्रश्न उपस्थित करत असतील तर त्यांना आपण आमच्या समक्ष घेऊन आणि आम्ही त्यांना दाखवतो की गीते साहेबांनी आजवर केलेली कामं काय आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित असताना ही निवडणूक आपल्या महिलांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण हा जो लोकसभा मतदारसंघ म्हटला तर इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये बहुतांश मतदार या महिला आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी इतकी मोठी राहते की आदरणीय गीते साहेबांच्या निवडणुकीमध्ये, त्या मतदानामध्ये आणि त्यांच्या विजयामध्ये आपल्या महिलांचा हा सिंहाचा वाटा असणं खूप गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की आपण सगळेजण चांगल्या पद्धतीचं काम या माध्यमातून.